नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमी करता ऐकत असतो की श्री गजानन महाराजांची सेवा भक्ती ही आपण करावी किंवा श्री गजानन महाराज ही त्यांची सेवा करण्याची कुणाला तरी संधी देतात किंवा श्री गजानन महाराजांच्या मार्फतच आपल्याला काहीतरी सेवा किंवा भक्ती करण्याचा आपल्याला प्रेरणा मिळते किंवा संकेत मिळतो. तर महाराजांनी आपल्याला कुठल्या सेवेसाठी निवडलं आहे हे कसं ओळखावं, याचे काय संकेत असतात, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराजांची सेवा करण्याची, भक्ती करण्याच्या अनेक पद्धती आहेत, जसं की श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं. पारायण हे वेगवेगळ्या पद्धतीने केलं जाते. गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर मग सलग 21 दिवस रोज एका अध्यायाचं वाचन करणे म्हणजे ही झाली नित्यसेवा. किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं सामूहिक पद्धतीने देखील वाचन केलं जाते, पारायण केले जाते किंवा 7 दिवसीय पारायण केले जाते किंवा गुरुपुष्य अमृत योगावरती एक दिवसीय देखील सेवा केली जाते किंवा अनेक अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचं. एक दिवसीय सामूहिक पारायण देखील केले जाते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने गजानन महाराजांची सेवा भक्ती करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा श्री गजानन महाराजांचं नामजप करणे किंवा अनेक सेवा करणे. आपण शेगावला बघतो की सेवेकरी आहेत, तिथे ते सेवा देतात. खूप मोठ्या पद्धतीने नावनोंदणी केल्या जाते आणि प्रत्येकजण वेटिंगवरती असते आपला नंबर येण्यासाठी, महाराजांची सेवा करण्यासाठी. तर अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. बावन्नीचं वाचन असो किंवा स्तोत्राचं वाचन असो किंवा महाराजांचा प्रगट दिन देखील खूप जण अति उत्साहामध्ये साजरा करतात. त्यांच्या घरी महाप्रसादाचं देखील आयोजन केलं जाते. तर ह्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत गजानन महाराजांच्या वेगवेगळ्या सेवा करण्याचं. तर आपल्याला कुठल्या सेवेसाठी महाराजांनी निवडलं आहे हे कसं ओळखावं, तर हे ओळखण्याची देखील एक पद्धत आहे की आपल्या अंतर्मनातून जो आवाज येत असेल, आपलं मन जे सांगत असेल की कधी कधी असं होते की खूप जण असे आहेत की त्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं नको वाटते, मग ते नामजप करतात. त्यांचा नामजपामध्ये जास्त निष्ठा असते, नामजपामध्ये जास्त श्रद्धा असते. म्हणजे आतून एक आपला आवाज येत असतो, आपल्याला आतून मनातून एक संकेत महाराज देत असतात की तू नामजप कर किंवा तू पारायण कर. म्हणजे आता गुरुपुष्य अमृत योगावरती जसं की एक दिवसीय पारायण केलं जाते, म्हणजे एका बैठकीमध्ये पारायण केलं जाते, एका बैठकीमध्ये पारायण केलं जाते म्हणजे 6 ते 7 तास पारायण करण्यासाठी लागतात. तर खूप जण नाही बसू शकत एका बैठकीमध्ये, त्यांची कॅपॅसिटी नसते तेवढी की एका बैठकीमध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. परंतु खूप जण असे आहेत की ते पारायण देखील करतात, एका बैठकीमध्ये बसून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात. वयोवृद्ध देखील आहेत असे की एका बैठकीमध्ये 6 ते 7 तास बसतात आणि पारायण करतात, परंतु प्रत्येकाकडूनच ही गोष्ट शक्य नाही. तर आपल्या अंतर्मनातून जो आवाज येत असेल, आपलं अंतर्मन जे सांगत असेल की तू ही सेवा कर, तर तो संकेत असतो महाराजांचा की आपण ती सेवा करावी. महाराजांचे भक्त आतुरतेने वाट बघत असतात एका दिवसाची, म्हणजेच गजानन महाराजांचा प्रगट दिन कधी आहे. तर मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होत आहे की यावर्षी श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन हा 8 फेब्रुवारीला रविवार आहे, या दिवशी आहे. तर गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी अनेक जण महाप्रसाद करतात, महाप्रसादांचं आयोजन त्यांच्याकडे केलं जाते. तर ही एक महाराजांनी दिलेली सेवाच असते. महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी भरपूर ठिकाणी अन्नदान केलं जाते, परंतु हा पण एक महाराजांचा संकेतच असतो की त्यांनी त्या भक्तांचं नियोजन केलं असते, त्या त्या भक्तांची निवड केलेली असते की या भक्ताकडून मला ही सेवा करून घ्यायची आहे. तर हा झाला महाराजांचा एक संकेत की आपल्या मनामध्ये महाराजांचा प्रगट दिन करण्याची तीव्र इच्छा होणे. तीव्र इच्छा होते म्हणजेच काय होते की आपलं मन व्याकुळ होते की आता महाराजांचा प्रगट दिन आहे आणि मला अन्नदान या दिवशी करायचं आहे. तर ही झाली एक महाराजांची सेवा की आपलं मन व्याकुळ होते. एखाद्या वेळेस काही कारणाने जर का प्रगट दिन होत नसेल घरी तर डोळ्यामध्ये अश्रू येतात की महाराज मी आज या वर्षीचा तुमचा प्रगट दिन कसा करायचा, म्हणजे आपल्या मनाची संतुष्टी होत नाही प्रगट दिन करून फक्त, म्हणजे आपल्याला असं वाटते त्यावेळेस की आपण अजून जास्त अन्नदान करावं, म्हणजे महाराजांच्या नावावरती पंक्ती आपण घ्याव्या, पंक्ती उठवाव्या, भरपूर लोकांना अन्नदान त्या दिवशी केलं जावं. म्हणजे महाराजांचा प्रगट दिन असा असतो की आपल्याला जेव्हा महाराजांचा प्रगट दिन करण्याची इच्छा होते तेव्हा आपले जे काही घरातल्या लोकांचे वाढदिवस आपण सेलिब्रेट करतो, आपल्याला ती करण्याची जास्त इच्छा होत नाही. घरामध्ये आपण आपल्या सगळ्यांचे वाढदिवस करत असतो, मुलांचे समजा पतीचे पत्नीचे सगळ्यांचे बड्डे चालू असतात, जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांचे देखील आपण बड्डे अतिशय याने उत्साहाने करतो. परंतु श्री गजानन महाराजांचा जेव्हा प्रगट दिन असतो त्यावेळी एक आतून एक ओढ असते, म्हणजे खूप वेगळा तो आनंद असतो, तो एक आनंदाचा सोहळा त्या दिवशी असतो. आणि हा आनंदाचा सोहळा जेव्हा आपल्या मनामध्ये येतो, आपल्या मनातून आपल्याला इच्छा होते, आपलं अंतर्मन आपल्याला सांगते की हा जो सोहळा आहे हा मला खूप मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये करायचा आहे, त्यावेळी समजावं की महाराजांनी आपली निवड केलेली आहे. त्या गोष्टीसाठी महाराजांचा हा संकेत आहे की माझा प्रगट दिन तू करावा. म्हणजे सगळ्यांकडूनच महाराजांची ही सेवा होत नाही. जे श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन करत असतील त्यांच्यावरती खरंच महाराजांची कृपा आहे. महाराजांनी त्यांना निवडलं आहे की तुम्ही माझा प्रगट दिन साजरा करावा, कारण की तुम्ही बघा की पैसे तर सगळ्यांच्याच जवळ असतात, पैशाचा विषय नाही, भरपूर लोक श्रीमंत असतात, परंतु किती जणांकडून महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी अन्नदान केलं जाते, किती जण महाराजांचा प्रगट दिन हा अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा करतात, किंवा ज्यांची परिस्थिती जशी असेल, समजा आता खूप जण नाही करू शकत खूप मोठ्या भव्य प्रमाणामध्ये, तरीसुद्धा एक 50-50 तरी लोकं किती जण लोकं जेवू घालतात आपल्या घरामध्ये बोलून. च्या अंतर्मनामध्ये ही इच्छा असते की महाराजांचा प्रगट दिन असा आपण साजरा करावा, त्या दिवशी अन्नदान करावं, भलेही 5-10 पात्रकं उचलणं हो त्या दिवशी आपण उचलावेत. सगळ्यांकडूनच घडत नाही, कारण की ते महाराजांनी त्या भक्ताची निवड केली असते, त्यामुळेच ह्या गोष्टी घडतात. आणि जे कोणी महाराजांचा प्रगट दिन आज अजूनपर्यंत करत नसेल त्यांनी आवर्जून घरच्या घरी का होईना, थोड्या थोड्या प्रमाणात का होईना तुम्ही सुरुवात करा. म्हणजे 5-10 लोकं बोलून तरी घरच्या घरी स्वयंपाक करून का होईना, परंतु महाराजांचा प्रगट दिन करायला सुरुवात करा. खरंच खूप आनंद येतो, खूप समाधान त्या दिवशी आपल्याला लाभते. म्हणजे आपण आपले बड्डे तर साजरे करतच असतो, परंतु आपण आपले बड्डे जेव्हा करतो, आपल्या घरातल्या लोकांचे बड्डे जेव्हा साजरे करतो, त्यामध्ये एवढा आनंद नाही. हे जे सुख आहे, हा जो आनंद आहे तो खूप वेगळ्या प्रमाणाचा असतो. तो एक आनंद वेगळ्या भक्ती मार्गावरती नेणारा असतो, आध्यात्मिक मार्गावरती नेणारा असतो. एक वेगळंच आंतरिक समाधान त्यामध्ये लाभते. त्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सुरुवात करा. तर आपला विषय असा होता की महाराजांनी आपल्याला कोणत्या सेवेसाठी निवडलं आहे हे आपण कसं ओळखायचं आहे. तर आपल्या अंतर्मनातूनच आपल्याला ते संकेत येतात की मी आता महाराजांचा प्रगट दिन सुरू करावा किंवा महाराजांचं नामजप मी करावं किंवा म्हणजे ग्रंथाचं पारायण मी करावं. म्हणजे आपल्याला पारायण करायला किंवा वाचायला कधी कधी कोणाला खूप कंटाळा येतो, नको वाटते वाचायला किंवा इतक्या वेळ बसायला. परंतु तेच जे वाचन आहे, तो जो ग्रंथ आहे, जेव्हा आपल्याला गोड वाटायला लागतो, महाराजांची लीला आपल्याला गोड वाटायला लागते, आपलं मन अंतर्मन सतत म्हणते की नाही, तू आज गजानन विजय ग्रंथ वाचायचा आहे. म्हणजे भलेही कुणाकडून रोज एक अध्याय वाचणं न हो, परंतु एक एक पेज का होईना वाचत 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 आपल्याला एकदम गोडी लागते आणि आपल्याला असं वाटतं की मी संपूर्ण ग्रंथ कधी एकदा वाचून काढतो, महाराजांच्या लीला मी कधी एकदा समजून घेतो. म्हणजे कितीतरी वेळेस आपण वाचलं तरीसुद्धा आपलं समाधान होत नसेल तर हा एक संकेत आहे महाराजांचा. महाराजांनी तुम्हाला या सेवेसाठी निवडलं आहे की तुम्ही ही सेवा करावी. किंवा शेगावमध्ये अनेक जण जाऊन तिथे झाडूची सेवा देतात की मंदिर परिसर स्वच्छ करायचा आहे, वाढायचं आहे, तिथे जाऊन हे देखील संकेत महाराजांनीच दिलेले असतात की तू यासाठी नावनोंदणी कर किंवा तू ही सेवा कर. किंवा गजानन महाराजांचं जेव्हा प्रगट दिन असतो तेव्हा जिथे गजानन महाराजांचे मंदिर आहे तिथे अनेक जण भक्त सेवा देत असतात, अनेक जण सेवेकरी तिथे उभे असतात. आपण बघतो की ते खूप सुंदर फुलांची सजावट केलेली असते, अनेक जण भक्त सेवा देत असतात, कुणी चप्पल स्टँडवरती चप्पल उचलून ठेवतात भक्तांच्या. आणि ही सगळ्यात मोठी सेवा आहे, मी तुम्हाला सांगते. जे वैष्णव लोक तिथे दर्शनासाठी येतात त्यांची चप्पल आपण उचलून ठेवणे म्हणजे खूप जणांना असं वाटतं की चप्पल काय उचलायची, परंतु खरंच सांगते तुम्हाला की आपण एखाद्या भक्ताची किंवा एखाद्या वैष्णवाची आपण जर का चप्पल उचलून जागेवरती ठेवत असू तर यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला फलप्राप्ती होते आपल्या भक्तीची. यामध्ये सगळ्यात जास्त कृपा मिळते महाराजांची की एका वैष्णवाची, एका साधू संताची जर का आपण चप्पल हाती घेत असू किंवा चप्पल आपल्या माथी जरी लावत असू एखाद्या साधू पुरुषाची, एखाद्या संत पुरुषाची, तर यामध्ये आपल्यावरती महाराजांची खूप मोठी कृपा होत असते. त्यामुळे असं समजू नका की चप्पल काय उचलून ठेवायचे किंवा मंदिर परिसर काय झाडायचा. हे सगळ्यात मोठं सुख देणारं किंवा सगळ्यात मोठी महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती असण्याचा एक संकेत आहे. त्यानंतर महाराजांचा नामजप करणे. आता आपण कुणी कुणाचं असं असते की एक माळ घेतली की त्यांना कंटाळा येतो की मी एक माळ घेतली नको, बस झाला आता 108 वेळेस मी मंत्र म्हटला. परंतु कुणाचं असतं की 11 माळी घेतल्या, 21 माळी घेतल्या तरीसुद्धा मनाचं समाधान होत नाही. त्याला नामजप हा खूप हवा हवासा वाटतो. म्हणजे सतत महाराजांचं चिंतन करणे, सतत सतत महाराजांचं नामजप करणे, यामध्ये मन रममाण व्हायला जर का सुरुवात होत असेल तर समजावं की महाराजांनी हा संकेत दिला आहे की तू नामजपाची सेवा कर. म्हणजे प्रत्येकाला मिळणार तर महाराजच आहे, महाराजांचीच प्राप्ती आपल्याला होणार आहे. परंतु तरीसुद्धा महाराजांनी प्रत्येकासाठी सेवा ही वेगवेगळी दिलेली असते. कुणाला झाडण्याची सेवा दिलेली असते, कुणाला नामजपाची सेवा दिलेली असते, कुणाला पारायण करण्याची सेवा दिलेली असते, कुणाला प्रगटदिन करण्याची सेवा दिलेली असते. म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळ्या सेवा महाराजांनी दिलेल्या असतात. ते एक संकेतरूपी आपल्या मनामध्ये आपलं अंतर्मन जे सांगत असेल त्यामध्ये आपल्याला महाराज हे संकेत देतात. त्यामुळे तुमचं अंतर्मन जे सांगत असेल ते तुम्ही आवर्जून करा. आणि जेव्हा आपण सेवा करायला सुरुवात करतो तेव्हा मनाची शुद्धी होते. सर्वात अगोदर तर आपल्या मनाची शुद्धी होते. आपल्यातले जे काही विकार आहेत, जे षडरूप आहेत ते दूर होतात आणि आपल्या मनाची शुद्धी होते. आणि जेव्हा मनाची शुद्धता होते, आपल्या मनामध्ये नम्रता येते, तेव्हाच आपल्या मनामध्ये महाराज हे घर करतात, आपल्यावरती महाराजांची कृपा होते. आपण जेव्हा जितकं आपण नम्र राहू तेवढं महाराजांची कृपा आपल्यावरती होणार आहे. म्हणजे कुणाबद्दल कधी द्वेष मनामध्ये करू नका, कुणाबद्दल कधी वाईट बोलू नका आणि तेव्हा तुम्ही बघाल की जीवन हे किती छान आहे. आणि महाराज जेव्हा आपल्या जीवनामध्ये येतात, आपल्या मनामध्ये येतात, आपल्या मनामध्ये महाराजांचं अधिराज्य होते. हे जे छान वाटणारं आयुष्य आपल्याला अधिक अधिक सुंदर वाटायला लागते, अधिक अधिक आपलं मन हे प्रसन्न राहायला सुरुवात होते, अधिक अधिक मनामध्ये आनंद निर्माण होतो आणि आपले जे काही विकार आहेत ते दूर होतात. आपलं मन आनंदी प्रसन्न राहायला सुरुवात होते आणि सतत महाराजांचं नामस्मरण आपल्याला करू वाटते, महाराजांची सेवा आपल्याला करावं वाटते. म्हणजे एक दिवस जरी असा गेला की ज्या दिवशी आपण महाराजांची जी काही आपण सेवा करत असो ती जर केली नाही तर आपल्याला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटते, मन आनंदी होत नाही, मन प्रसन्न होत नाही, मन कशामध्येही लागत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, आज खूप बोर वाटते, आज खूप कंटाळा आला आहे, आज काही करू वाटत नाही. ही जी मनाची परिस्थिती होते, ही जी शरीराची परिस्थिती होती, ती यामुळे होते की आपण त्या सेवेमध्ये आज आपण चुकलो आहोत किंवा आपण ती सेवा करायला आज चुकलो आहोत. त्यामुळे आपल्या मनाची अवस्थाही होत असते, आपल्या शरीराची अवस्थाही होत असते. आणि जे वैष्णव आहेत, जे साधू संत आहेत, जे महाराजांची सेवा नित्यनियमाने करतात, त्यांना त्यांच्या प्राणापेक्षा ही सेवा जास्त प्रिय असते की आज मी ही महाराजांची सेवा करू शकलो नाही. म्हणजे असे असंख्य गजानन भक्त आहेत की जे नित्यसेवेमध्ये रोज श्री गजानन विजय ग्रंथाचं अध्यायाचं वाचन करतात. त्यांना जर ते केलं नाही तर त्यांचा दिवस चांगला जात नाही, त्यांना ते चुकल्या चुकल्यासारखं वाटते. ते यासाठीच की आपल्या वैष्णवामध्ये आपल्या प्राणप्रिय आपल्याला आपली सेवा असते, आपल्या प्राणापेक्षाही आपली सेवा आपल्याला प्रिय असते. तेव्हा ह्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. म्हणजे अनेक उदाहरणं असे आहेत की जसं जनाबाईचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की जनाबाई ह्या आपल्याला माहिती आहे की ते विठोबाच्या खूप भक्त होते. नामदेव महाराज हे विठ्ठलाचे खूप भक्त होते आणि नामदेव महाराजांच्या घरामध्ये जनाबाई ह्या काम करायच्या. तेव्हा त्यांचं कीर्तन भजन ऐकत ऐकत त्यांना गोडी लागली विठ्ठलाची आणि त्या एवढ्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये त्या रममाण झाल्या, लीन झाल्या की त्या काहीही काम करायच्या ते सगळे त्या विठ्ठलाला समर्पित करायच्या, प्रत्येक गोष्ट त्या विठ्ठलाला समर्पित करायच्या. तर कथा अशी आहे की जनाबाई ह्या खूप भक्त होत्या विठ्ठलाच्या आणि त्यांची जी भक्ती आहे ती दूरवर पसरलेली होती. म्हणजे सगळ्यांना माहीत होतं की जनाबाई ह्या विठ्ठलाच्या खूप भक्त आहेत, म्हणजे नामदेव महाराज आहेत, परंतु नामदेव महाराज तर आहेतच, परंतु जनाबाई देखील ह्या विठ्ठलाच्या खूप परम भक्त आहेत. मग त्यांची कीर्ती ही खूप दूरवर पसरलेली असते.
मग एक कबीरदास म्हणून, तुम्ही कबीरदास यांचं देखील नाव ऐकलं असेल की ते देखील संत होते. ते जनाबाईला भेटण्यासाठी येतात की जनाबाई विठ्ठलाच्या एवढ्या भक्त आहे तर मला एकदा त्यांना भेटायचं. म्हणजे संत हे असे असतात किंवा ज्या गोष्टीमध्ये ज्या व्यक्तीला आवड असते त्या गोष्टीकडेच तो आकृष्ट होतो आणि त्या व्यक्तीलाच भेटण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपण आता सध्या बघतो ना जीवन जगताना की ज्या विचार असेल त्याचा मित्र देखील त्याच विचाराचा असतो. तर तसे संत महात्मे असे असतात की त्यांना देखील आता जे संत महात्मे आहेत त्यांना भेटण्याची ओढ असते. मग ते कबीरदास एकदा भेटण्यासाठी येतात, विचारतात की जनाबाई कुठे राहतात. तर एक व्यक्ती त्यांना सांगतो की जनाबाई इथे इथे राहतात. मग ते जनाबाईला भेटण्यासाठी जातात. तर ते बघतात की एक दोन स्त्रिया खूप जोराजोरामध्ये भांडण करत असतात. मग तेव्हा कबीरदास परत एका व्यक्तीला विचारतात की जनाबाई कुठल्या आहेत. तर तो व्यक्ती म्हणतो की ह्या जनाबाई आहेत. मग ह्या ज्या भांडत आहेत त्याच जनाबाई आहेत. मग त्या कबीरदासांना असं वाटते की अरे असं वाटते की जनाबाई तर एवढ्या संत आहेत तरी देखील त्या भांडतायत एका स्त्रीसोबत. मग ते कबीरदास जनाबाईकडे येतात आणि त्यांना विचारतात तुम्हीच जनाबाई आहेत का? तर त्या म्हणतात हो मीच जनाबाई आहे. मग ते विचारतात की तुम्ही का बरं भांडता यांच्यासोबत? तर त्या म्हणतात की या जी समोरची स्त्री होती तिने माझ्या गौऱ्या चोरल्या, म्हणजे उबले ज्याला म्हणतो गौऱ्या माझ्या हिने चोरल्या आहेत. तर मग ती जी समोरची स्त्री आहे ती म्हणते की मी हिला म्हणते आहे की तू तुझ्या गौऱ्या घेऊन जा. तर जनाबाई म्हणते नाही, मी तशा गौऱ्या नेणार नाही, मी चेक करून गौऱ्या नेईन की माझ्या गौऱ्या कोणत्या आहेत. तर कबीरदास म्हणतात तुम्ही कसं चेक करणार आहात की गौऱ्या तर सगळ्या सारख्याच दिसतात, जेव्हा शेणाच्या गौऱ्या थापल्या जातात त्या वाळल्याच्या नंतर एकसारख्याच दिसतात, मग यामध्ये वेगळं असं चेक करण्यासारखं काय आहे? तर जनाबाई तेव्हा त्या स्त्रीच्या घरामध्ये जातात आणि प्रत्येक जी गौरी आहे ती स्वतःच्या कानाला लावून बघतात आणि बाजूला ठेवतात आणि परत कानाला लावून बघतात आणि दुसरी गौरी बाजूला ठेवतात. मग कबीरदास म्हणतात की तुम्ही असं का करत आहे की प्रत्येक गौरी तुम्ही तुमच्या कानाला लावत आहे आणि बाजूला ठेवत आहे आणि काही गौऱ्या तुम्ही इकडे देखील ठेवल्या आहे. तर त्या जनाबाई ती जी गौरी आहे त्या कबीरदासांच्या कानाला लावतात आणि त्या गौरीमधून विठ्ठल विठ्ठल असा आवाज यायला सुरुवात होते. तेव्हा कबीरदासांना कळते की जनाबाई ह्या किती मोठ्या संत आहेत, किती त्यांचं त्या किती महात्म्य आहेत की त्या गौरीमधून देखील विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो. म्हणजे जनाबाई प्रत्येक काम हे त्या विठ्ठलाला समर्पित करतात, विठ्ठलाला समर्पित करूनच त्या प्रत्येक कार्य त्यांच्या करतात. त्यामुळे त्यांच्या त्या गौऱ्यामधून देखील विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो आणि जनाबाई स्वतःच्या गौऱ्या ह्या ओळखून घेतात. तर ही झाली एक समर्पित सेवा. तर जेव्हा आपण सेवेमध्ये येतो, जेव्हा आपल्याला काहीतरी संकेत मिळतो, तेव्हा जेव्हा आपण सेवा करायला सुरुवात करतो तर एका आपण वेगळ्या वाटेवरती जातो, एका अध्यात्माच्या वेगळ्या वाटेवरती जातो. आपण सेवा करत असताना म्हणजे आपल्याला आयुष्य मिळालं आहे एक मनुष्याचं, तर आपल्याला आपले कर्म तर करावंच लागणार आहे, परंतु कर्म करत करत असताना देखील आपल्याला हे संकेत देखील ओळखावे लागणार आहेत. आपण जेव्हा अध्यात्माच्या वाटेवरती चालतो, जेव्हा आपण भक्तिपथावरती चालतो, तेव्हा आपल्याला आपले रोजचे कर्म करत करत देखील आपल्याला भगवंताची सेवा करावी लागणार आहे आणि त्यासोबतच हे संकेत देखील ओळखावे लागणार आहे की आपल्याला कुठल्या सेवेसाठी महाराजांनी निवडलं आहे. तर तुमच्या अंतर्मनातून जो आवाज येत असेल की ही सेवा करणे माझ्यासाठी गरजेचं आहे, त्या सेवेसाठी महाराजांनी तुमची निवड केली आहे. म्हणजे ज्या सेवेसाठी तुमचं अंतर्मन असं व्याकुळ होत असेल तेव्हा समजावं की या सेवेसाठी महाराजांनी मला निवडलं आहे आणि ही सेवा मी अतिशय मनपूर्वक करेल. म्हणजे तुम्ही अगोदर कुठली एखादी सेवा करत असाल तर ती सेवा तुम्हाला वाटेल की ही सेवा सोडून मी आता या सेवेमध्ये कसं जाऊ, तर तुमचं अंतर्मन व्याकुळ होऊन तुम्हाला जे सांगत असेल की ही सेवा मी करायला हवी, ती सेवा तुम्ही करा. म्हणजेच महाराजांनी निवड तुमची त्या सेवेसाठी केलेलं आहे. इतकं साधं सिंपल हे आहे. असं पण असू शकतं की रोज एखाद्या व्यक्तीचा नियम असेल की मंदिरामध्ये जायचं आणि मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांच्या सोबत थोडंसं ही गप्पा करायच्या आणि नंतर आपल्या कामाला जायचं, तर ही देखील एक सेवाच असते. त्यामुळे तुमचं अंतर्मन जे सांगत असेल त्या गोष्टीमध्ये तुम्ही पुढे जा. एक दिवस महाराजांची प्राप्ती नक्कीच होणार आहे. महाराजांची कृपादृष्टी सदैव तुमच्या आमच्यासोबत राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.